नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण तुळजापूर बाजार समितीमधील सर्व सर्व बाजारभाव. चला तर बघूया कोणत्या शेतमालाला कुठे काय दर गेलेले आहेत. पहिली बाजार समिती आहे तुळजापूर. तुळजापूरमध्ये पहिला माल आहे उडीद. उडीद कमाल दर आहे 6,000, किमान दर आहे 3,800, सरासरी दर आहे 5,900, आवक आहे 203 क्विंटल. दुसरा शेतमाल आहे ज्वारी रब्बी, क्विंटल मागे आवक आहे 3,500, किमान दर आहे 3,500, कमाल दर आहे 2,500, सरासरी दर आहे 3,450, आवक आहे 26 क्विंटल. मूग कमाल दर आहे 8,000, किमान दर आहे 4,000, सरासरी दर आहे 7,800, आवक आहे 12 क्विंटल. मूग हिरवा कमाल दर आहे 8,000, किमान दर आहे 4,000, सरासरी दर आहे 7,850, आवक आहे 21 क्विंटल. सोयाबीन कमाल दर आहे 4,350, किमान दर आहे 4,350, सरासरी दर आहे 4,350, आवक आहे 54 क्विंटल.